नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण बनवणार आहे वाफवून केलेलं कोबीची भाजी मुलांच्या डब्यांसाठी. तर ही एक गड्डी बारकी कोबी चिरून घेतला, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि हे चार पाच मिरच्या आणि लसूण कोथिंबीर बारीक करून घेतले वाटून बघा. आणि ही थोडक्यात साहित्यात होते बघा आणि छान लागते, मुलं डबे डब्याला आवडीने खाते. आणि चवीनुसार मीठ. तर गॅस तापवायला केलं, कढई तापवायला ठेवल्या. आता ह्याच्यामध्ये एक पळी तेल होते. तेल तापलंय आता, तर टाकूया आता जिरं मोहरी. थोडीशी हळद आणि ही बारीक केलेलं वाटण वाटण. आणि आता हे टाकूया कोबी बारीक केलेलं. तर असं केलं का नाही मुलं आवडीने खातात ही कोबी. आणि ही याच्यात बिन पाणी घालता फक्त वाफलून करायचं, कारण कोबीला आता मीठ टाकलं का नाही पाणी सुटतं कोबीला, त्यामुळे बारीक मध्यम गॅसवर असं ठेवायचं बघा. जरी लई काय वाटलं तर पाण्याचा थोडा शितोडा फक्त मारू शकताय तुम्ही. आता हे चवीनुसार मीठ घालतो. तर बघू शकता इथं मीठ टाकल्यानंतर कसं पाणी सुटायला लागलं. आणि आता हे झाकून ठेवूया बारीक गॅसवर. आणि नंतर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकताय. आणि मुगाची डाळ टाकणार असाल तर आत्ताच टाका, म्हणजे ते चांगले वापरते, नाही त्याला भिजवायला एक तासभर भिजत ठेवा. तर मी शेंगदाण्याचं कूट टाकणार त्यामुळे आता नंतर टाकणार आहे ही वापरून झाल्यानंतर. तर आता झालं असेल बघा कोबी वापरून. तर बघा कसं मस्त झालं शिजून, हे बघा वापरलाय चांगला. आता थोडा गॅस वाढवायचा आणि ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया.
हे असं चांगलं आता भाजून घेतलं तर झालं. झाला आता आपला कोबी तयार. तर या मंडळी जेवायला कोबी चपाती खाण्यासाठी.